नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मित्रांनो जमा होणार दोन दिवसात पीक विमा रक्कम. तर हे कोणते शेतकरी आहेत व याबद्दलचा जी आर कसा आहे मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या वर्षासाठी दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे. आतापर्यंत बारा बारा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले आहेत. तर मित्रांनो, ही बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यात पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस या हंगामासाठी एक लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात दोनशे पंचावन्न कोटी एक्केचाळीस लाख रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी आठ नऊ हजार दोनशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना बारा कोटी रुपये मिळाले आहेत. परंतु मित्रांनो, सध्या सात हजार नऊशे बारा कोटी रुपये नुकसान भरपाई मागील आठवड्यात मंजूर देखील झालेली आहे. ही रक्कम कधी जमा होणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यात? तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पुढील एक ते दोन दिवसांमध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. योजनेच्या मार्गदर्शन सूचनाप्रमाणे रकमेच्या एकशे दहा टक्के प्रीमियम नुकसान भरपाई वितरण केले असून उर्वरित नुकसान भरपाईची जी काही रक्कम आहे त्याची मागणी मित्रांनो पीक विमा कंपनीने सरकारकडे केलेली आहे. म्हणजेच की मित्रांनो, हे जे उर्वरित दोन लाख चोवीस हजार शेतकऱ्यांना एकशे अडतीस कोटी एकावन्न लाख रुपयांची नुकसान भरपाई वाटप करण्यात आली होती. तर मित्रांनो, एक ते दोन दिवसांमध्ये पुढील एक ते दोन दिवसांमध्ये मित्रांनो ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे.